बाहेर कोसळणारा पाऊस आणि त्यामध्ये गरमागरम आल्याचा चहा. तर आल्याचा चहा नुसता प्यायचा त्यापेक्षा म्हटलं काहीतरी करूया. चला तर गरमागरम आपला चहा उकळत आहे तोपर्यंत आपण बनवूया चहाबरोबर खाण्यासाठी गरमागरम वडे. सुरुवातीला वडे बनवण्यासाठी आपण एक वाटण करून घेऊया. त्यामध्ये आलं, लसूण, मिरच्या, तुमच्या तिखटप्रमाणे तुम्ही मिरची कमी जास्त करू शकता. त्यानंतर खूप सारी मूठभर कोथिंबीर. यामध्ये पाणी न टाकता भरकट असं वाटून घेऊया. हे बघा, छान असं भरकट वाटलेलं वड्यामध्ये खूप छान लागतं. त्यानंतर हे बटाटे उकडवून घेतले आहेत, त्याची सालं काढून घेऊया आणि स्मॅश करून घेऊया. अगदी खूप जास्त स्मॅश नाही करायचं आहे. त्यानंतर आपण फोडणी करून घेणार आहोत. त्यामध्ये कढईमध्ये आपण मोहरी जिरं छान असं तडतडवून घ्यायचं आहे आणि त्यावरती आपण जे वाटण बनवून घेतलं आहे त्याचबरोबर कढीपत्तासुद्धा टाकून घ्यायचा आहे. छान असा फ्लेवर येतो कढीपत्त्याचा. आता हे वाटण टाकून घेतलं आहे तुमच्या आवडीनुसार किंवा तुम्ही जेवढा वडे बनवणार आहेत तेवढ्या हिशोबामध्ये इथे तुम्ही हे वाटण टाकून घेऊ शकता. मी इथे दोन ते तीन बटाटे घेतलेली, त्या हिशोबाने दीड चमचा वाटण घेतलं आहे. त्यामध्ये आता हळद आणि मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे पुन्हा छान एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे काही जण गरम मसाल्याचा सुद्धा वापर करतात, तुम्ही गरम मसाल्याचा वापर करू शकता, परंतु असं आलं लसणाच्या पेस्टवरती वडे खूप छान होतात. चला तर आता आपण ह्यामध्ये हे बटाटा जो स्मॅश करून घेतला आहे तो टाकून घेऊया आणि सर्व बटाटा एकजीव करून घ्यायचा आहे. अगदी छान असा मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून सगळा मसाला बटाट्याला छान लागेल. वरून कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि पुन्हा एकजीव करून आपण हे साईडला ठेवून देऊया. वडे तळण्यासाठी आता बेसनचं बॅटर बनवून घेऊया. त्यासाठी बेसन घेतलं आहे मी एका भांड्यामध्ये आणि त्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडासा आपण सोडा टाकून घेणार आहोत. सोडा इच्छिक आहे, तुम्हाला जर टाकायचं असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. आणि अगदी थोडंसं असं पाणी टाकून आपण आधी हे मिक्स करून घेणार आहोत. आधी जास्त पाणी टाकला की गुठळ्या ज्या आहेत त्या पटकन फुटल्या जात नाही, म्हणून अगदी थोडं पाणी टाकून तुम्ही गुठळ्या फोडून घ्या आणि त्यानंतर चांगलं असं पाणी टाकून घ्या, ज्या हिशोबात तुम्हाला थिकनेस हवा आहे त्या हिशोबात. हे बघा, आता आपलं छान बॅटर तयार झालं आहे. मी अगदी पाच मिनिटासाठी झाकून ठेवते आहे. तोपर्यंत आपण बटाट्याची जी भाजी केली होती त्याचे गोळे करून घेऊया. चला तर गरमच आहेत हे बघ, भाजी तशीच गोळे करून घेतले आहेत. आणि आता कढईमध्ये छान असं तेल गरम करून तेल चांगलं उकळलं की त्यामध्ये आपण हे वडे टाकून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वड्याची साईज छोटी मोठी करू शकता. चला तर जेवढे कढईमध्ये राहतील तेवढेच वडे टाका, एक्स्ट्रा वडे टाकू नका, नाहीतर वडे चांगले तळले जात नाही. आता हे वडे आपण छान असे खरपूस तळून घेऊया आणि गरमागरम चहाबरोबर सर्व करूया. खूप छान आणि सोप्या पद्धतीने हे वडे बनवून तयार होतात, खूप छान लागतात चहाबरोबर. आणि पावसाळा म्हटला की चहाबरोबर वडे भजी पाहिजेच. नक्की ट्राय करा आणि आजची छोटीशी रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून सांगा. आणि अशा छान छान रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. खूप छान छान रेसिपी मी घेऊन येत असते. त्याचप्रमाणे व्लॉगचं चॅनल आहे, त्याच्यावरती सुद्धा बरेच सारे व्हिडिओज अपलोड होत असतात, ते सुद्धा चॅनल सबस्क्राईब करा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईलच. चला छानपैकी आपले वडे बनवून तयार झाले आहेत. ते बघा, तुम्हाला तोडून दाखवते. छान अगदी गरमागरम वडे बनवून तयार आहेत. गरमागरम चहाबरोबर आता ह्याचा आस्वाद घेऊया.